तर शरद पवारांनी येत्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात एक मोठं भाकीत केलंय. येत्या सहा ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान निवडणुका जाहीर होतील आणि जर मतदान हे पंधरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान होईल असा अंदाज देखील Sharad Pawar यांनी व्यक्त केला आहे. कार्यकर्त्यांशी बोलत असतानाच Sharad Pawar यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
माझा स्वतःचा अंदाज आहे की साधारणतः सहा ते दहाच्या दरम्यान ते तारखा जाहीर करतील आणि त्या दिवशी ज्या दिवशी जाहीर करतील त्या दिवशी आचारसंहिता सुरू होईल. आणि तिथनं पुढं एका आठवड्याच्या नंतर अर्ज घेण्याची सुरुवात होईल आणि साधारणतः मतदान हे पंधरा ते वीस नोव्हेंबर या तारखेच्या आसपास मतदानाची तारीख ही पक्की ठरवायची शक्यता आहे. आणि त्यामुळे आता सगळं जवळ आलेलं आहे. ही कमिटी नेमली, त्यांची बैठक आज तीस तारीख, उद्या परवा तीन दिवस आहे. त्या तीन दिवसाचे त्यांचं म्हणणं काय असेल ते मांडतील आणि त्यानंतरचा निकाल त्या ठिकाणी घेतला जाईल.